नमस्कार. sangli जिल्ह्यातील वाळवा तालुक्यातील तांदुळवाडी येथे एका 35 वर्षीय अभियंत्याच्या आत्महत्येने खळबळ उडाली आहे. जल जीवन मिशन अंतर्गत गावागावात पाणी पुरवठा योजनेचं काम करणाऱ्या हर्षल पाटील यांनी सरकारी थकबाकीमुळे आर्थिक संकटात सापडून आपल्या शेतात गळफास घेऊन जीवन संपवलं. तब्बल 1.4 कोटीचं थकीत बिले आणि कर्जाचा वाढता डोंगर यामुळे हर्षल तणावाखाली होते. या घटनेने सरकारी यंत्रणेचा बेजबाबदारपणा आणि कंत्राटदारांच्या समस्याकडे गंभीर प्रश्न उपस्थित केले आहेत. विरोधी पक्षांनी सरकारवर टीकेची झोड उठवली असून हर्षलच्या मृत्यूला प्रशासकीय खून असं संबोधलं आहे. या प्रकरणाने संपूर्ण राज्यात संतापाची लाट उसळली आहे. हर्षल पाटीलच्या आत्महत्येमागे सरकार आहे की त्याची स्वतःची चूक, हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. नमस्कार, मी sudhirgodake आणि आपण पाहताय Marathi Times. नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आमचा चॅनल नक्की सबस्क्राईब करा. sangli जिल्ह्यातील वाळवा तालुक्यातील तांदुळवाडी गावात एक हृदयद्रावक घटना घडली. 35 वर्षीय हर्षल पाटील एक मेहनती आणि होतकरू अभियंता यांनी आपल्या शेतात गळफास घेऊन आयुष्य संपवलं. त्याच्या या टोकाच्या निर्णयाने संपूर्ण गाव, परिसर आणि राज्यभर खळबळ उडाली आहे. हर्षलच्या आत्महत्येमागील कारण ठरलं ते जल जीवन मिशन अंतर्गत केलेला सरकारी कामाचं थकीत बिल, ज्याची रक्कम तब्बल 1.4 कोटी रुपये होती. हर्षल पाटील हा गावातील एक सुशिक्षित तरुण होता. जल जीवन मिशनच्या हर घर जल या योजनेअंतर्गत त्याने गावागावात पाणी पोहोचवण्याचं महत्त्वाचं काम हाती घेतलं होतं. त्याच्या मेहनतीमुळे आणि कामाच्या गुणवत्तेमुळे कोल्हापूर आणि sangli जिल्ह्यात त्याला अनेक सरकारी कंत्राटे मिळाली. गावकऱ्यांनी आणि ग्रामपंचायतीनेही त्याच्या कामाची प्रशंसा केली होती. पण या सगळ्या यशस्वी कामानंतरही त्याचं आयुष्य एका आर्थिक संकटात अडकलं. हर्षलने काम पूर्ण केलं, पण सरकारकडून त्याला वेळेत पैसे मिळाले नाहीत. त्याचं 1.4 कोटीचं बिल थकलेलं होतं. कामासाठी लागणारं साहित्य आणि मजुरांचा खर्च भागवण्यासाठी त्याने सावकार आणि इतरांकडून जवळपास 65 लाख रुपयांचं कर्ज घेतलं होतं. कर्जाचा डोंगर आणि थकीत बिलांचा तगादा यामुळे तो मानसिक तणावात होता. शासन पैसे देत नाही आणि सावकार मला त्रास देत आहेत असं तो मित्रांना सांगत होता. हर्षलच्या कुटुंबात त्याची पत्नी, 5 वर्षांची मुलगी, 2 लहान भाऊ आणि आई वडील होते. घरातील मोठा आधारस्तंभ म्हणून तो सगळ्यांची जबाबदारी सांभाळत होता. पण सततच्या आर्थिक दबावामुळे आणि शासकीय कार्यालयांच्या फेऱ्यामुळे तो हताश झाला. अखेरीस निराशेने आणि तणावाने ग्रासलेल्या हर्षलने आपल्या शेतात गळफास घेऊन आयुष्य संपवण्याचा निर्णय घेतला. या घटनेनंतर राज्यभरातील कंत्राटदार आणि अभियंता संघटनांनी संताप व्यक्त केला आहे.
महाराष्ट्र राज्य कंत्राटदार महासंघाचे अध्यक्ष मिलिंद भोसले यांनी सांगितलं, हर्षल पाटीलचा मृत्यू हा आत्महत्या नाही तर शासनाच्या असंवेदनशीलतेचा परिणाम आहे. एकूण 90,000 कोटींची बिलं राज्य सरकारकडे थकलेली आहेत. यात जल जीवन मिशनच्या 35,000 कोटींचा समावेश आहे. विरोधी पक्षांनीही या प्रकरणावर सरकारला धारेवर धरलं. आमदार जितेंद्र आव्हाड यांनी म्हटलं, हर्षल पाटील यांची आत्महत्या ही केवळ वैयक्तिक दुःखद घटना नाही तर प्रशासकीय अपयशाचा पुरावा आहे. निवडणुकांसाठी मोफत योजना जाहीर करायच्या, पण कंत्राटदारांना पैसे द्यायला निधी नाही, ही आहे सरकारची क्रूरता. संजय राऊत यांनी तर थेट सरकारवर खुनाचा आरोप केला. हर्षल पाटील यांचा मृत्यू हा आत्महत्या नाही तर सरकारने केलेला खून आहे, असं त्यांनी म्हटलं. मात्र या प्रकरणात सरकारकडून वेगळीच भूमिका घेतली गेली. पाणी पुरवठा मंत्री गुलाबराव पाटील यांनी दावा केला की हर्षल पाटील हे आमच्याकडे नोंदणीकृत कंत्राटदार नव्हते. त्यांनी कदाचित सब कॉन्ट्रॅक्टर म्हणून काम केलं असेल, पण त्यांच्याशी आमचा थेट संबंध नाही. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी हे असाच दावा केला की हे कंत्राट दुसऱ्या कंत्राटदाराला दिलं होतं, ज्याने हर्षलला सब कॉन्ट्रॅक्टर म्हणून नेमलं. पण हर्षल आणि त्याचा भाऊ अक्षय यांनी तांदूळवाडी गावात जल जीवन मिशनचं काम केल्याचे पुरावे समोर आले आहेत. योजनेच्या भूमिपूजन आणि शुभारंभाच्या फलकावर त्यांची नावे स्पष्टपणे नमूद आहेत. त्यामुळे सरकारच्या दाव्यावर प्रश्नचिन्ह उपस्थित झालं आहे. जर हर्षल कंत्राटदार नव्हते तर त्यांचं नाव फलकावर का, असा सवाल कंत्राटदार संघटनेने आणि स्थानिकांनी विचारला आहे. हर्षलच्या आत्महत्येने एक गंभीर प्रश्न उभा केला आहे. सरकारच्या योजनांचं यश फक्त घोषणांपुरतं मर्यादित आहे का? कंत्राटदारांना वेळेत पैसे न देणं, त्यांना कर्जाच्या खाईत लोटणं आणि शेवटी त्यांच्या आयुष्याचा अंत घडणं याला कोण जबाबदार? हर्षल पाटील यांच्या मृत्यूने केवळ त्यांच्या कुटुंबाचंच नाही तर संपूर्ण समाजाचं आणि प्रशासनाचंही आत्मपरीक्षण आवश्यक आहे. ही घटना केवळ एका तरुणाची करुण कहाणी नाही तर सरकारी यंत्रणेचा बेजबाबदारपणा आणि असंवेदनशीलतेचा आरसा आहे. हर्षल पाटील यांच्या आत्महत्येने महाराष्ट्राच्या राजकीय आणि सामाजिक वातावरणात खळबळ माजवली आहे. आता प्रश्न आहे, सरकार यावर काय उपाययोजना करणार की हर्षल सारखे आणखी किती तरुण या व्यवस्थेचे बळी ठरणार? तुम्हाला नक्की काय वाटतं हे कमेंट करून सांगा. आमचा एपिसोड आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.